ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी maharashtra जनसुरक्षा कायद्यावरच प्रश्न उपस्थित केला आहे. हा कायदा शहरी नक्षलवाद्यांसाठी नसून या नावाखाली विरोधक आणि सर्वसामान्यांना दाबण्यासाठी सरकारनं आणला आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. त्यांनी चंद्रपूर इथं पत्रकारांशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली. तर लोकसभा निवडणुकीतील पराभवामुळे भाजप हे सर्व करत असल्याचंही वडेट्टीवार म्हणाले.
केंद्राने युएपीएचा अंतर्गत कायदा केला, त्यामध्ये त्याची अंमलबजावणीसाठी आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन प्रदेशांनी पुढाकार घेतला, पण त्यामध्ये सुद्धा पूर्ण क्षमतेनं तो कायदा अंमलात आणू शकले नाही, त्याला प्रचंड विरोध झाला. एकही भाजप शासित प्रदेशात या कायद्याला अद्याप तरी अंमलबजावणीमध्ये यश आले नाही. अशा स्थितीत maharashtraला टार्गेट करून maharashtraतील सत्ता बळकवण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर उद्या अध्यादेश काढून, कारण अधिवेशन कुठलंही तोंडावर नाही, अध्यादेश काढून कायदा अंमलात आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यातून स्पष्ट दिसते आहे की आज मध्ये सरकारच्या मनात आलं त्यावेळेस विरोधी पक्षाला, विरोधकाला ते केव्हाही अटक करू शकतील असा यांचा गुप्त कट आहे किंवा गुप्त मनीषा आहे, मंशा या सरकारची आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. म्हणूनच आम्ही या बिलाचा सदैव विरोध करू, आवश्यकता पडली तर रस्त्यावर उतरू, परंतु ही लोकशाहीवर गदा आणणारं, लोकशाहीला धोका पोहोचणारं, लोकांच्या स्वातंत्र्याची गळचेपी करणारं हे बिल कदापि मंजूर होता कामा नये.